हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीची पुढची तुमची लढाई असणार?
नाही, आता जे त्यांच्या PCR त्यांच्या CIDच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि तसे कुठलेही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिले की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही. त्यांनी कुठल्या ग्राउंडवर घेतले, काय घेतले, ते काय ऍप्लिकेशन दिले, आमच्याकडे आणखी कॉपी मिळाली, उद्या त्याच्या प्रत मिळतील आम्हाला.
पहिला walmik karad यांचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोका कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर
प्रोसिजरल आहे, प्रोसिजरल पार्ट आहे. त्यांनी ऍप्लिकेशन दिलं, त्यांना ऑलरेडी MCR दिलाय पण एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे. त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय त्याचे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर आणि ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू आम्ही.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता त्यावेळेला सुद्धा 29 जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की walmik karad यांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे की 29ला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात एक कंप्लेंट होती आणि जी काही दुसरी फिर्याद झालेली 11-12ला जी स्थापना झाली आताची, त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. ओढून ताणून एक कुठंतरी त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या, कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे?
हे आता त्याच्यावर नाही, आता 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 आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाहीये.
302 मध्ये आहे का खंडणीमध्ये?
उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय
सर, मात्र आता
आता पुढची प्रोसेस काय असणार?
कुठल्या ग्राउंड.
त्यांना कुठं घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी प्रोडक्शन?
ते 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 CID विचारा ना, मला काय सांगता.
हे
मात्र मोक्का अंतर्गत
काय प्रोसेस काय असेल?
षडयंत्र असल्याचा उल्लेख तुम्ही कोर्टामध्ये केला, नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारण काय आहेत आणि
कारवाई झाली का?
त्याचं
सध्याची बीड मधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं?
कारण असं की 29, त्यांचं म्हणणं आहे की 29/11ला यांना खंडणी मागितली. 29/11 पासून 11/12 पर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही. या संदर्भात मे मधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिकरांचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. फक्त म्हणून पुन्हा काहीतरी नाव इन्क्लूड करायचं असा आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. ते बघूया पुढे काय होईल, ते पुढे जसं जसं चालू कायदेशीर प्रक्रिया होईल त्या गोष्टी सांगू आम्ही.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स चे मुद्दे प्रमुख.
आता रिमांडसाठी डिपेंड आमच्या, मी तुम्हाला ते सांगितलं की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांच्या कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठलेही कागदपत्र नाही.
आता ते SIT ताब्यात असेल का CID?
ते उद्या हेच म्हणतो तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठलाही आरोपीला त्याच्यामध्ये वाईस नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगतो.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे हजर करण्यात आलं होतं, जे SIT जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का?
ते कुठलंही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला ह्या 103 BNS मध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलीस कस्टडी मागितली होती. त्यामुळे आतापर्यंत तरी तसं कुठलाही त्यांचा सहभाग आलेला नव्हता आणि सहभाग नाहीये. त्यांनी कुठल्या आधारे त्याच्यामध्ये घेतलेला आहे ते आम्ही आता सांगण्यायोग्य. ज्यावेळेस कागदपत्र कोर्टातून आम्ही काढू त्यानंतर पुढची प्रक्रिया
मात्र आजची मोक्काची काय कारवाई झाली का आज?
तेच सांगतो तुम्हाला, आज आमच्या संदर्भात आम्हाला त्या कुठलीही माहिती नाही, मोका संदर्भात काही कागदपत्र आमच्याकडे नाही आहेत. सीआयडीने जे काय प्रोडक्शन दाखल केलं त्या प्रोडक्शनच्या बेसवर मोका कोर्टाने त्यांना प्रोडक्शन मंजूर केलेलं आहे, एवढंच फक्त असं.
खंडणीची ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी आणखी एक मुद्दा सीआयडीनं महत्वाचा मांडला, तो म्हणजे walmik karad यांच्या नावे किती मालमत्ता आहे, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची मालमत्ता आणखी कोणाच्या नावावरती आहे, भारतात आणि भारताच्या बाहेर किती गुंतवणूक आहे ते आम्हाला तपासायचं आहे. त्यावेळी तुम्ही म्हटलं की या गोष्टींसाठी पोलीस कोठडी आवश्यक नसते.
हो, बरोबर आहे ना, मी तेच सांगितलं की एखाद्या कुठल्याही माणसाची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला एका क्लिकवर सगळी प्रॉपर्टी क्लिअर होऊन जाते, त्यामुळे त्यासाठी पोलीस कस्टडी आवश्यक नाहीये. आमच्या युक्तिवाद कोर्टाने नाही धरला, त्यामुळे पोलीस प्रोटेक्शन पोलीस कस्टडी दिलेली गेलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या गुन्ह्यामध्ये ज्या 103 मध्ये त्यांना ज्यावेळेस दाखवलेलं आहे ते कागदपत्र आल्यानंतर आम्ही ठरवू पुढचं काय कारवाई करायची.
हत्येच्या केसमध्ये आरोपी बनवण्याला चॅलेंज करणार पुढच्या कोर्टामध्ये?
कागदपत्र आल्यानंतर पुढची दिशा सांगतो. आता ते
मोकाची कारवाई योग्य वाटते किंवा काय?
माझ्याकडे.